नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे मजलेमधून. दक्षिण भारत उपाध्याय समिती आणि श्री आदिनाथ गुरुकुल मजले यांच्या संयुक्त विद्यमाने समाधी सम्राट चारित्र चक्रवर्ती प्रथम आचार्य शांतिसागरजी महाराज यांच्या आचार्य पदारोहण शताब्दी महोत्सव, श्वेत पिंछयाचार्य मुनिश्री विद्यानंदजी महाराज यांच्या जन्मशताब्दी महोत्सव तसेच भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन हातकणंगले तालुक्यातील मजले इथल्या श्री आदिनाथ गुरुकुलमध्ये करण्यात आलं होतं. या शिबिराचे उद्घाटन दक्षिण भारत उपाध्याय समितीचे अध्यक्ष प्रतिष्ठाचार्य पंडित प्रवीण उपाध्याय, ज्येष्ठ मार्गदर्शक प्रतिष्ठाच्या पंडित अजित उपाध्याय यांच्या हस्ते करण्यात आले. जमा झालेले रक्त पिशव्या सांगलीतील डॉक्टर शिरगावकर रक्तपेढीला देण्यात आल्या. यावेळी सचिव दीपक उपाध्याय, कार्याध्यक्ष आनंद उपाध्याय, उपाध्यक्ष देवेंद्र उपाध्याय, खजिनदार रुपेश उपाध्याय, प्रशांत उपाध्याय, रोहित उपाध्याय, उमेश उपाध्याय, अमोल उपाध्याय, शीतल उपाध्याय, प्रवीण उपाध्याय, संजय उपाध्याय, बाहुबली उपाध्याय, तीर्थराज उपाध्याय, सचिन उपाध्याय, सर्व पदाधिकारी, समस्त पंडित वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.